नमस्कार मैत्रिणींनो, रोज रोज नाश्त्याला पोहे आणि उपमा खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल ना, तर आज आपण बनवूया झटपट बटाट्याची भाजी आणि पुऱ्या, तेही कमी साहित्यात आणि अगदी मार्केटमध्ये जसे मिळते ना तशीच भाजी आपण घरी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता बघूया आजची झटपट पुरी भाजीची रेसिपी. भाजी बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे सहा बटाटे उकडून आणि सोलून घेतलेले आहेत, त्यावरच्या साली काढून टाकलेल्या आहे. आता भाजी बनवण्यासाठी आपल्याला काही मसाले घ्यायचे आहे. मसाल्यांमध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, एक इंचभर आलं, सात आठ लसणाच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर आणि थोडा कढीपत्ता, त्याचबरोबर थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि थोडासा हिंग. बस इतकंच साहित्य हवं, यापेक्षा जास्त साहित्याची गरज नाही. आता सर्वात प्रथम आपण अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची एक पेस्ट तयार करून घेणार आहोत किंवा वाटण तयार करून घेणार आहोत. आणि खूप बारीक करायचं नाही आहे, हे वाटण थोडंसं जाडसर असलं तरी चालेल. आता हे मिक्सरला लावून आपण ह्याचं वाटण तयार करून घेऊ आणि त्यानंतर पुरीसाठी आपण कणिक मळून घेऊया. कणिक मळण्यासाठी मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि थोडंसं तेल टाकून घेऊ आणि तेल आणि मीठ व्यवस्थित पिठाला लागेल अशा पद्धतीने एकत्र करून घेऊया. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण कणिक मळून घेऊया. ज्या पद्धतीने आपण पोळीसाठी कणिक मळतो ना त्याच पद्धतीने हे पुरीसाठी कणिक मळून घेऊया. आपलं कणिक छानपैकी मळून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून कणिक एक दहा ते पंधरा मिनिट आपण भिजवू देऊया. तोवर भाजी तयार करून घेऊ. भाजीसाठी मी गॅसवरती एक कढई तापत ठेवली आणि त्यात थोडंसं तेल घेतलं. तेल व्यवस्थित तापलं की सर्वात प्रथम आपण त्यात मोहरी टाकूया. मोहरी व्यवस्थित तडतडली की जिरे टाकून घेऊ. आता यात थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया आणि थोडा हिंग टाकून घेऊया. आता यात थोडेसे कुटलेले धने टाकून घेऊ. तुमच्याजवळ असतील तर टाका, नाही टाकले तरी चालेल, पण धने थोडेसे जाडसर कुटलेलेच हवे हा, एकदम बारीक पावडर नको धन्याची.
हे सर्व मसाले एखादा मिनिट परतले की यात आपण कांदा टाकून घेऊ. मी इथे एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून ठेवला होता, तो टाकून घेऊया आणि कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. कांद्याचा कलर चेंज नाही करायचा, कांदा फक्त मऊसर करायचा आहे. कांदा छानपैकी मऊसर झालेला आहे. आता यात अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची जी पेस्ट वाटून ठेवली होती ती टाकून घेऊ आणि अद्रक आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित परतून घेऊया. आणि हो, अद्रक लसूणची पेस्ट खाली कढईला लागते, त्यामुळे व्यवस्थित हलवायची, ती कढईला लागू नाही द्यायची, नाही ती जळकी लागेल ती. आता यात हळद टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि पुन्हा एक मिनिटभर परतवून घेऊया. आता यात कापलेले बटाटे टाकून घेऊया. बटाट्याच्या फोडी करून घेतल्या होत्या मी, त्या टाकून घेऊया आणि त्या व्यवस्थित ह्या मसाल्यांमध्ये परतवून घेऊया. बटाटे शिजलेले आहेत त्यामुळे फारशी शिजवायची गरज नाही हं. अगदी एखादा दोन मिनिटातच भाजी होते. आणि तुम्हाला जर सकाळी लवकर बनवायची असेल तर रात्री बटाटे शिजवून ठेवले ना तरी चालेल, म्हणजे सकाळी झटपट भाजी होईल नाश्त्यासाठी. त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया. आपली भाजी तयार झालेली आहे. बघा किती कमी साहित्यात आणि किती झटपट झाली ही भाजी. तुम्ही टिफिनलाही देऊ शकतात. मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे, बघता क्षणी खावीशी वाटते. तुम्ही टिफिनलाही नेऊ शकतात, लहान मुलांना टिफिनलाही देऊ शकता किंवा घरात इतर व्यक्ती किंवा तुम्ही स्वतः जर टी कामावरती जाणार असेल ना तर तुम्ही स्वतःही अशा पद्धतीने झटपट बनवून नेऊ शकता. अगदी दोन मिनिटात ही भाजी आपली तयार होते. फक्त बटाटे आधी उकडलेले हवे. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या तळण्यासाठी मी गॅसवरती तेल तापत ठेवलं. आपल्याला हव्या तेवढ्या आकाराच्या एक लाटी काढून घ्यायची, हाताने व्यवस्थित पोलपाटावर मळून घ्यायची. थोडंसं तेल लावायचं किंवा तुम्हाला तेल नसेल लावायचं ना तर पीठ लावलं तरी चालेल आणि लाटून घ्यायची. तुम्हाला जेवढ्या आकाराची पुरी हवी आहे ना तेवढ्या आकाराचं लाटून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण ही पुरी साईडला ठेवूया, लगेच दुसरी पण लाटून घेऊया आपलं तेल तापेपर्यंत. अशा सात आठ पुऱ्यात एकाच वेळी ला लाटून ठेवायच्या. मला एवढ्याच आकाराच्या हव्या. आता तेल व्यवस्थित तापलेलं आहे.
त्यात एक एक पुरी टाकायची आणि ती तळून घ्यायची. एकाच वेळी सात आठ तळून घ्या, हे लाटून ठेवा. हे बघा, तेलात टाकल्या टाकल्या आपली पुरी किती छानपैकी फुगली. टिफिनला लहान मुलांना देण्यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. हा, आणि तुम्हाला सुद्धा रोज रोज पोहे आणि उपमा खाऊन कंटाळा आला असेल ना, तर नक्की ह्या अशा पद्धतीने नाश्त्याला बनवा. बघा, दुसरीही पुरी किती छानपैकी फुगली आपली. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेऊ. आपली भाजी तर पहिलेच झालेली आहे आणि किती झटपट झालं, म्हणजे काहीही वेळ न लागता अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपलं पुरी भाजीचं ताट तयार झालं. बटाट्याची भाजी, पुऱ्या आणि त्यासोबत मी थोडंसं दही घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घ्या, नाही घेतलं तरी चालेल. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना, तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत झटपट असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.